नमस्कार, तर नव्याच किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत थंडगार खरबुजाचा ज्यूस. तर खरबूज ज्यूस बनवण्यासाठी काय काय लागते व कसे बनवतात तर मग आपण पाहूयात. खरबूज ज्यूस बनवण्यासाठी एक खरबूज घ्यायचं व्यवस्थित आणि फ्रेश असायला हवं. नंतर मग त्या खरबूजला व्यवस्थित कापून घ्यायचं, अशा प्रकारे कापणे. तुम्ही पाहू शकतात किती छान खरबूज घेतलेला आहे. आणि नंतर त्यातील पूर्ण बिया काढून टाकणे, व्यवस्थित त्याला क्लीन करून घ्यायचं. आणि नंतर मग त्या खरबुजाचे एक एक व्यवस्थित घेऊन मग त्याचे व्यवस्थित सालटे काढून घ्यायचे. एक एक फोडीचे व्यवस्थित सालटे काढून घेणे. खरबूज ज्यूस आपल्यासाठी खूप पौष्टिक असतं आणि थंडगारसुद्धा. नंतर खरबुजाला व्यवस्थित कट करून घ्यायचं छोट्या छोट्या स्लायसेसमध्ये. अशा प्रकारचे छोटे छोटे तुकडे बनवून घेणे. नंतर मग मिक्सी जारमध्ये खरबुजाचे तुकडे टाकून घेणे. नंतर त्यात दूध टाकून घेणे एक ग्लास. नंतर त्यात साखर टाकणे 2 चम्मच. नंतर काजू बदाम टाकून घेणे. थोडेसे बर्फाचे तुकडे टाकायचे, आपल्याला जसं हवं तसं थंडनुसार. नंतर त्यामध्ये फ्रेश क्रीम टाकून घ्यायची. मी सनव्हिप क्रीम यूज केली, तुम्ही कुठलीही करू शकता तुमच्या आवडीनुसार. नंतर व्यवस्थित झाकण लावून हे सगळं मिक्सरला फिरवणे व ज्यूस बनवून घेणे. तुम्ही पाहू शकतात ज्यूस मिक्सरला फिरवून तयार झालेला आहे. तर मग ह्यात एक फायदा असतो, खरबूज ज्यूसला चाळायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट हे ज्यूस पिऊ शकता. तर मग ग्लासामध्ये हे ज्यूस सर्व करून ग्लासमध्ये टाकून ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ह्या टेस्टी ज्यूसची मज्जा घेऊ शकता.
तसंच दूध टाकल्यामुळे हे ज्यूस जास्त पौष्टिक झालेलं आहे, त्यामुळं तुम्ही हे दूध घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता. तर मग खरबूजचं टेस्टी आणि पौष्टिक ज्यूस बनून तयार. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि ज्यूसची मजा घ्यायची. वरतून एक एक खरबूजची स्लायसेस टाकून घ्यायची. तर मग माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.